यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं ते पाहिलं जे राज्यानं अगोदर कधीच पाहिलं नाही. पवार विरुद्ध पवार असा सामना, राजकारणाच्या पटलावर नात्यांची ती लढाई जिची कल्पना काही महिन्यांपूर्वी इथे कधीही शक्य नव्हती. कधी मुंडे कुटुंबात, कधी ठाकरे कुटुंबात अशा राजकारणातल्या घराण्यांच्या वाटेला जे आलं ते एकसंध पवार कुटुंबात कधी होणार नाही हे जणू सगळ्यांना माहितीच होतं, पण तसं झालं नाही. ही निवडणूक त्या दृष्टीने ऐतिहासिक ठरणार आहे, कारण यावेळेस पहिल्यांदाच पवार वर्सेस पवार असा सामना पाहायला मिळाला. यात दोन मतदारसंघ येतात. आता हे मतदारसंघ कोणते आणि तिथली समीकरणं काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. यातला पहिला मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती मतदारसंघ पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला मानला जातो. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण राज्यातील जनतेच्या मनात आतापर्यंत पक्क झालं आहे. याला कारण म्हणजे sharad pawar यांनी एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका बारामतीमधून जिंकल्या होत्या. याच मतदारसंघातून त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये लोकसभेवर प्रतिनिधित्व केलं. sharad pawar यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बारामती लोकसभा आणि नंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सात वेळा विधानसभेची निवडणूक इथूनच जिंकली. तर मागच्या तीन टर्म पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे याच बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. यावर्षी सुद्धा महाविकास आघाडीकडून त्यांनाच उमेदवारी मिळाली आहे आणि सुप्रियाताई यांच्या विरोधात त्यांच्याच वहिनी सुनेत्राताई अजितदादा पवार महायुतीकडून निवडणूक लढवत आहे. ही लढाई केवळ सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी राहणार नसून ajit pawar विरुद्ध sharad pawar अशी असणार. यात या काका पुतण्याच्या जोडीच्या राजकीय वजनाची कसोटी लागणार आहे. सुप्रिया सुळेंच्या जय पराजयाच्या निमित्तानं शरद पवारांची होम ग्राउंडवरील ताकद उरली आहे की नाही ते ठरेल आणि सुनेत्रा पवारांच्या जय पराजयांना अजित पवारांची होम ग्राउंडवर पकड किती आहे हे ठरेल. ज्या मतदारसंघात तुतारी वर्सेस घड्याळ असा सामना होणार आहे असा दुसरा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. राज्यातील प्रमुख लढतीपैकी एक महाराष्ट्रातील राजकीय दृष्ट्या रंगतदार लढत म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मागच्या निवडणुकीत अभिनेते आणि राष्ट्रवादीचे नेते अमोल कोल्हे यांनी सलग तीन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले शिवसेनेचे शिवाजी आढळराव पाटील यांचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा आढळराव पाटील शिरूरमधून लढण्यास उत्सुक आहेत, तर अमोल कोल्हे पुन्हा एकदा मैदानात मारण्यासाठी तयार झाले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात येतो.
दोन हजार एकोणीस मधील आकडेवारीनुसार शिरूर लोकसभा मतदारसंघात एकूण एकवीस लाख वीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मतदारांपैकी बारा लाख ब्याण्णव हजार तीनशे एक्क्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्यामुळे दोन हजार चौदाच्या तुलनेत इथं मतदानात एक ते दीड टक्क्यांनी घट होती. भोसरी विधानसभा आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात सर्वात मोठी मतदान झालं होतं. दरम्यान आता राष्ट्रवादीत फूट पडली आहे, त्याचा फटका अमोल कोल्हे यांना बसू शकतो. राष्ट्रवादीच्या फुटीचा जसा फटका अमोल कोल्हे यांना बसू शकतो तसाच शिवसेने फुटीचा फटका आढळराव पाटील यांनाही बसू शकतो. त्यामुळे या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.